कांद्याचा भाव महाराष्ट्रात घसरला, पण नेपाळ व श्रीलंकेत भाव ऐकून धक्का बसेल. कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने गेल्या आठवड्यात कांद्याची निर्यात बंदी करण्यात आली. त्यानंतर कांद्याच्या बाजारभावात दोन हजार रुपयाची घसरण झाली आहे. लासलगावसह सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याचे सरासरी बाजारभाव दोन हजार रुपयांच्या आत आले आहे. येवला बाजार समितीत कांद्याला पंधराशे रुपये सरासरी बाजारभाव जरी मिळत असेल तरी बाराशे ते तेराशे रुपये कांद्याची खरेदी होत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्रात कांद्याचे दर घसरण घसरण असताना निर्यात बंदीचा फटका अनेक देशांना बसला आहे. नेपाळमध्ये कांद्याचे दर प्रति किलो दोनशे तर श्रीलंकेत तीनशे रुपये किलोवर गेले आहे. भारतात कांदा निर्यात बंदीचा फटका अनेक देशांना बसला आहे. एकीकडे भारतात कांद्याचे दर घसरत असताना इतर देशांमध्ये कांद्याचे दर वाढत आहे. गेल्या दहा दिवसात नेपाळमध्ये कांद्याचे दर दुप्पट झाले आहे. दहा दिवसापूर्वी नेपाळमध्ये शंभर रुपये प्रति किलो मिळणारा कांदा आता दोनशे रुपये किलोवर गेला आहे. नेपाळने मागील आर्थिक वर्षात सहा पॉईंट पंच्याहत्तर अब्ज रुपयांचा एकशे नव्वद टन कांदा आयात केला होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये भारताने कांदा निर्यात बंदी करताच किंमत अडीचशे रुपये प्रति किलोवर गेला गेली आहे. श्रीलंकेत भारताच्या निर्यात बंदीचा परिणाम कांद्यावर झाला आहे. कांद्याची किंमत तीनशे रुपये प्रति किलोवर गेली आहे. मालदीव सुद्धा कांद्याबाबत भारतावर अवलंबून आहे. मालदीवमध्ये दोनशे ते साडेतीनशे रुपया प्रति पॅकेट कांदा विकला जात होतो. तो भारताने कांदा निर्यात बंदी करताच पाचशे रुपया पॅकेटपासून नऊशे रुपया पॅकेटपर्यंत गेला आहे. भूतानमध्ये पन्नास नगुलट्रम प्रति किलो कांदा विकला जात होता. भारताच्या निर्णयानंतर आता हा दर दीडशे नगुलट्रम प्रति किलोवर गेला आहे. बांगलादेशात कांदा दोनशे प्रति किलो टकावर गेला आहे. हा कांदा पूर्वी एकशे तीस टका प्रति किलोवर होता.